राज्यात सध्या राजकीय रणधुमाळीला वेग आलेला आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय विद्यापीठ असलेल्या कागलमध्ये सुद्धा राजकीय वातावरण पेटायला सुरुवात झाली आहे. कागल विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून हसन मुश्रीफ हे निवडणूक रिंगणात असणार आहेत. तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून समरजित सिंह घाटगे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. अशातच आता शिवसेना शिंदे गटाकडून खासदार संजय मंडलिक यांचे पुत्र वीरेंद्र मंडलिक यांनी सुद्धा उमेदवारीसाठी मागणी केलेली आहे. त्यामुळे कागल विधानसभा मतदारसंघामध्ये नवीन ट्विस्ट निर्माण झाला आहे. येत्या निवडणुकीमध्ये कागलमधून कोण बाजी मारणार तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. कागलला कोल्हापूर जिल्ह्याचे राजकीय विद्यापीठ असे समजले जाते. कागलमध्ये हसन मुश्रीफ, समरजित घाटगे, संजय बाबा घाटगे व संजय मंडलिक असे चार गट कार्यरत आहेत. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये हसन मुश्रीफ विरुद्ध समरजित घाटगे अशी सरळ लढत होईल असे वाटत असताना वीरेंद्र मंडलिक यांनी शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारीची मागणी करत कागलमध्ये नवीन ट्विस्ट निर्माण केला आहे. वीरेंद्र मंडलिक यांच्यावरती नुकतीच शिवसेना शिंदे गटाकडून युवा सेनेची मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तसेच ते विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी सुद्धा घेत आहेत. वीरेंद्र मंडलिक हे मैदानात राहिले तर त्याचा फटका कोणाला बसणार हे पाहणे खूप इंटरेस्टिंग आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर हसन मुश्रीफ हे कागल विधानसभा मतदारसंघातून सलग 5 वेळा निवडून आले आहेत. तसेच त्यांनी आमदारकी व मंत्रिपदाच्या माध्यमातून कागलमध्ये विकास कामांचा मोठा डोंगर उभा केला आहे. त्यांना त्यांचे कार्यकर्ते श्रावणबाळ असे सुद्धा संबोधतात. मंत्रिपदाच्या माध्यमातून विविध योजना चालू करून त्या जनतेपर्यंत पोहोचवण्यामध्ये त्यांचा चांगला हातखंडा आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून त्यांनी अनेक गोरगरीब लोकांना पेन्शन चालू करून दिले आहे. तसेच गरीब लोकांची मोफत ऑपरेशन करून देणे, मतदारसंघामध्ये त्यांनी 500च्या वरती मंदिरे बांधले आहेत. तसेच गावोगावी पाणी पुरवठा योजना, रस्ते अशी विविध कामे मंत्रिपदाच्या माध्यमातून त्यांनी केलेली आहेत. त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेले संजय घाटगे यांनी सुद्धा त्यांना त्या निवडणुकीमध्ये पाठिंबा जाहीर केलेला आहे. या उलट पाहायचे झाले तर समरजित घाटगे हे हसन मुश्रीफ यांचा पराभव करायचाच म्हणून ईर्ष्येला पेटले आहेत. समरजित घाटगे हे सुद्धा शाहू सहकारी साखर कारखाना व राजे विक्रमसिंह घाटगे कोऑपरेटिव्ह बँकेच्या माध्यमातून कागलच्या जनतेमध्ये जोडले गेलेले आहेत. गेल्या 8-9 वर्षापासून ते मतदारसंघामध्ये घरोघरी जाऊन सर्वांच्या गाठीभेटी घेत आहेत. तसेच कारखाना व बँकेच्या माध्यमातून विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. नुकताच त्यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला आहे.
गेल्या 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये हसन मुश्रीफ, समरजित घाटगे व संजय घाटगे अशी तिरंगी लढत झाली होती. त्याच्यामध्ये हसन मुश्रीफ हे 28,000 मतांनी विजयी झाले होते. 2019ला समरजित घाटगे यांना संजय मंडलिक यांच्या गटाची मदत झाली असे बोलले जात आहे. आता जर का वीरेंद्र मंडलिक येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर का उतरले तर त्याचा फटका समरजित घाटगे यांना बसू शकतो असे बोलले जात आहे. मंडलिक गटाला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी वीरेंद्र मंडलिक हे अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरू शकतात. एकंदरीत पाहायचे झाले तर सध्या तरी हसन मुश्रीफ यांचे पारडे जड वाटते, त्यांना संजय घाटगे यांचा पाठिंबा आहे. तुम्हाला काय वाटते, कागल विधानसभा मतदारसंघातून कोण विजयी होईल, हसन मुश्रीफ की समरजित घाटगे व आताच चर्चेत आलेले वीरेंद्र मंडलिक यांच्यापैकी कोण निवडून येईल हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.